नमस्कार मंडळी, आपण घरात मनी प्लांट लावतो पैशांची वाढ व्हावी म्हणून, धनसंपत्तीचा ओघ सतत चालू राहावा म्हणून. पण तरीही घरात आर्थिक तंगी असते, गरिबी दूर जात नाही आणि पैसा साठतच नाही. तर आज आपण जाणून घेणार आहोत की तुम्ही मनी प्लांट योग्य प्रकारे लावला आहे का, की त्यात काही वास्तूच्या किंवा ज्योतिषशास्त्राच्या चुका घडतायत. चला तर मग पाहूया त्या चुका आणि त्या टाळल्यावर काय दिव्य घडू शकतं हेही जाणून घेऊया. मनी प्लांट म्हणजे काय? मनी प्लांट म्हणजे केवळ एक शोभेचं झाड नाही, ते एक ऊर्जा शोषक आणि धनवृद्धीस चालना देणारं झाड मानलं जातं. फेंग शुई आणि वास्तुशास्त्र दोन्हीत याला खूप महत्त्व आहे. हे झाड घरात सकारात्मक ऊर्जा वाढवतं, घरात धनप्राप्तीचा मार्ग मोकळा करतं. पण हे सगळं योग्य पद्धतीने लावलं गेलं तरच, नाहीतर त्याचा उलट परिणाम होऊ शकतो. दहा मुख्य चुका. चला तर पाहूया त्या दहा चुका ज्या मनी प्लांट लावताना तुम्ही करत असाल. चूक एक, मनी प्लांट वायव्य किंवा नैऋत्य दिशेला ठेवणं. वास्तुशास्त्रात मनी प्लांट दक्षिण पूर्व आग्नेय दिशेला ठेवणं शुभ मानलं जातं, कारण ही दिशा म्हणजे शुक्र आणि अग्नीची दिशा. याचं पालन केलं नाही तर पैसा घरातून बाहेर जातो. चूक दोन, मनी प्लांट जमिनीवर ठेवणं. मनी प्लांट कधीही थेट जमिनीवर ठेवू नका. तो उंचावर, टेबलवर किंवा लटकवून ठेवा. जमिनीवर ठेवणं म्हणजे तुमचं धन जमिनीवर झुकवणं, म्हणजेच पैसा खाली खेचला जातो. चूक तीन, वाळलेली किंवा पिवळी पाने काढून न टाकणं. पिवळी झालेली किंवा सुकलेली पानं दारिद्र्याचं प्रतीक मानली जातात. अशा पानांमुळे घरात नकारात्मक ऊर्जा वाढते, म्हणून ही पानं लगेच काढून टाका. चूक चार, मनी प्लांट घराबाहेर लावणं. काही लोक मनी प्लांट अंगणात किंवा गच्चीवर ठेवतात, पण हे झाड घराच्या आत ठेवणं गरजेचं आहे. घराबाहेर लावल्यास पैसा घराबाहेर जातो असं मानलं जात. चूक पाच, कोरड्या मातीमध्ये लावणं. मनी प्लांटला थोडी ओलसर माती किंवा पाण्यात ठेवलं तरी चालतं. कोरड्या मातीमध्ये तो सुकतो आणि हे धनहानीचं लक्षण मानलं जातं. चूक सहा, नकारात्मक कोनात ठेवणं. जर मनी प्लांट टॉयलेटच्या जवळ, झोपेच्या खाली किंवा अंधाऱ्या कोनात ठेवला असेल तर तो नकारात्मक ऊर्जा साठवतो आणि त्यामुळे मानसिक त्रास, वाद, पैशांची तंगी सुरू होते. चूक सात, काटेरी झाडांजवळ ठेवण. जर मनी प्लांट काटेरी झाडांसोबत ठेवला असेल, जसं की कॅक्टस, तर त्याची सकारात्मक ऊर्जा कमी होते. हे दोन झाडं कधीही एकत्र ठेवू नयेत. चूक आठ, नेहमीच दुसऱ्यांकडून रोप घेणं. मनी प्लांट वाढवताना जर तुम्ही नेहमी दुसऱ्यांकडून घेता आणि स्वतः कधीही न वाढवता तर तुमचं धन नेहमी दुसऱ्याकडे जातं. एकदा तरी स्वतःचं कापून वाढवलेलं रोप ठेवा. चूक नऊ, वेळच्या वेळी पाणी न घालणं. झाड जिवंत आहे, त्याला वेळेवर पाणी द्या. कोरडे मनी प्लांट म्हणजे अर्धवट शुभता, जी धनप्राप्तीमध्ये अडथळा ठरते. चूक दहा, रोपावर लक्ष न देणं. मनी प्लांटवर प्रेमाने, जाणीवपूर्वक लक्ष द्या. झाड म्हणजे निसर्गाचा जीव. जेव्हा तुम्ही त्याचं नीट पालन करता तेव्हा तोही तुमचं घर धनाने भरतो.
उपाय. आता हे चुका टाळण्यासाठी तुम्ही काय करू शकता? एक. दक्षिण पूर्व कोनात मनी प्लांट ठेवा. दोन. पाण्यात ठेवलेला मनी प्लांट शुभ मानला जातो. तीन. शुक्रवारी किंवा गुरुवारी नवीन रोप आणा. चार. पांढऱ्या रंगाच्या काचेच्या बाटलीत ठेवा. पाच. रोज त्याच्याशी प्रेमाने बोला, जसे देवपूजेला भाव असतो तसा झाडांनाही असतो. सहा. झाडाला श्रीसूक्त किंवा लक्ष्मी मंत्र ऐकवा. कधी तुम्ही असं जाणवलंय का, घरात मनी प्लांट आहे पण तरीही आर्थिक गरजांमुळे भांडणं होतात, एखादा जण आजारी असतो, कर्ज वाढत जातं किंवा घरात नेहमी नाराजीचं वातावरण असतं? हे सर्व घडतं कारण ऊर्जा अडलेली असते. मनी प्लांट एक ऊर्जा वाहक आहे, पण तोच जर चुकीच्या ठिकाणी असेल किंवा त्याचं रोप उदास असेल तर तो तुमचं सुख शोषतो, पैसा नव्हे तर शांतीही हरवते. धार्मिक दृष्टीने महत्त्व. शास्त्रात मानलं जातं की मनी प्लांट म्हणजे लक्ष्मीमातेची कृपास्वरूप. लक्ष्मीमाता जिथे शुद्धता, नीटनेटकेपणा आणि सकारात्मक ऊर्जा असते तिथेच वास करते. घरात जर नेहमी वाद, कटू बोलणं, अस्वच्छता असेल तर कोणतंही झाड लक्ष्मीला अर्पण करून चालत नाही. तुम्ही मनी प्लांट लावताय पण लक्ष्मीमातेचं स्वागत करत नाही तर ती थांबत नाही. म्हणून दर शुक्रवारी मनी प्लांटच्या बाजूला तांदळावर हळद कुंकू ठेवून एक छोटं पूजन करा. मनोवैज्ञानिक परिणाम. मनी प्लांट घरात ठेवणं फक्त वास्तुशास्त्रापुरतं मर्यादित नाही, याचा मानसिक परिणाम देखील होतो. जिथे हिरवळ असते तिथे मनाला प्रसन्नता मिळते. दररोज झाडाला पाणी देताना आपोआप तुमचं मन शांत होतं. तुम्ही जबाबदारीने वागायला शिकता आणि घरात सकारात्मक भावनांचा संचार होतो. झाड म्हणजे सजीव, तेही तुमच्यासारखंच प्रेम आणि ऊर्जा घेतं. जसं तुम्ही त्याचं जतन करता तसं ते तुमच्या जीवनात समृद्धी फुलवतं. ज्योतिषशास्त्रातील दृष्टिकोन. ज्योतिषशास्त्रात मनी प्लांटला शुक्र ग्रहाशी संबंधित मानलं जातं. शुक्र म्हणजे सौंदर्य, सुख, समृद्धी आणि संबंध. जर तुमच्या पत्रिकेत शुक्र दुर्बल असेल तर आर्थिक समस्या सतत राहतात, वैवाहिक संबंधात ताण वाढतो, सौंदर्य किंवा वैभव टिकत नाही. अशावेळी घरात मनी प्लांट ठेवल्यास शुक्राची सकारात्मकता वाढते. पण यासाठी मंगळवार आणि शनिवारी झाडाला पाणी घालणं टाळा. शुक्रवारी आणि सोमवारी झाडाची योग्य काळजी घेतली तर ग्रहसंतुलन होऊ शकतं. मनी प्लांट अधिक मंत्र बरोबर धनवृद्धी. हे छोटं पण प्रभावी आहे. मनी प्लांटला मंत्र ऐकवा. होय, झाडंही सजीव असतात आणि त्या ध्वनीलाही प्रतिसाद देतात. दररोज सकाळी किंवा संध्याकाळी झाडाजवळ बसून या मंत्राचा जप करा. ओम श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी नमः. दररोज एकशे आठ वेळा म्हणा किंवा स्पीकरवर हळूवार चालू ठेवा. मनी प्लांट त्या ध्वनी लहरींनी ऊर्जित होतो. त्यातून उत्पन्न होणारी सकारात्मक ऊर्जा तुमच्या जीवनातही भरभराट घेऊन येते. मनी प्लांट म्हणजे फक्त हिरवं रोप नाही, तो तुमच्या मन, घर आणि जीवनाचा आरसा आहे. जर तुम्ही खालील गोष्टी लक्षात ठेवल्यात तर मनी प्लांटमधून पैसा, समाधान आणि शांती तिन्ही गोष्टी तुमच्या दारात येतात.
एक. योग्य दिशा. दोन. स्वच्छता. तीन. दररोज पाणी. चार. मनापासून प्रेम. पाच. वास्तू आणि ज्योतिषाच्या नियमांचं पालन. सहा. मंत्र, श्रद्धा आणि भक्ती. आता हे सर्व ऐकून लगेचच तुमचं मनी प्लांट चेक करा. तुमच्या घरात मनी प्लांट आहे ना? मग तो कुठे ठेवला आहे? कोरडं तर नाही ना? रोज त्याच्याशी बोलता का? खाली कमेंटमध्ये नक्की सांगा, माझं मनी प्लांट आता योग्य जागी ठेवलं किंवा मी चुका सुधारल्या, म्हणजे इतरांनाही प्रेरणा मिळेल.